Solapur जिल्ह्याच्या अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर या ठिकाणी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथे एका तरुणाने आपल्या आईची निर्घृण हत्या केली आहे. आरोपीनं शेतात आईचा साडीने गळा आवळून खून केलाय. या प्रकरणी आरोपीसह त्याच्या प्रेयसी विरोधात अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. भीमाबाई हनुमंत कळसकोंडा असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे, तर रमेश हनुमंत कळसकोंडा असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपी मुलाचं नाव आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी रमेश कळसकोंडा याचं गावातील एका महिलेसोबत प्रेमसंबंध सुरू होते. याची माहिती भीमाबाई यांना मिळाल्यानंतर त्यांनी रमेशच्या प्रेम प्रकरणाला विरोध केला. संबंधित महिलेसोबत प्रेमसंबंध ठेवू नयेत असा सल्ला आईनं दिलं, पण मुलगा काही केल्या ऐकायला तयार नव्हता. यातून रमेश आणि मयत भीमाबाई यांच्यात सातत्याने वाद होऊ लागला. याच वादातून आरोपी रमेश यांनी आईची हत्या करण्याचा कट रचला. यासाठी त्या गावातील प्रेयसीची मदत घेतली. तिच्याशी संगनमत करत आरोपी रमेश यांनी शेतात जन्मदात्या आईचा साडीने गळा आवळला. उतारवयात असलेल्या आईवर अशा प्रकारे मुलानेच हल्ला केल्याने ती स्वतःचा बचाव करू शकली नाही. आरोपीनं साडीने गळा आवळल्याने गुदमरून तिचा जागीच मृत्यू झाला.